Hello everyone, welcome to kitchen and much more. आज आपण बनवणार आहोत एकदम मऊ, स्पंजी आणि चविष्ट असा खमण ढोकळा. बाजारात मिळतो ना अगदी तसाच, तोही अगदी सोप्या पद्धतीनं. हा खमण ढोकळा नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. कधी अचानक तुमच्याकडे पाहुणे आले तर तुम्ही हा पटकन बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. ढोकळा बनवण्यासाठी लागणारं मिश्रण आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बनवणार आहोत, जेणेकरून मिश्रण एकसारखं तयार होईल. इथे मी परफेक्ट मेजरमेंटसाठी मेजरिंग स्पूनचा वापर करणार आहे. 1 टेबलस्पून या मापाचा हा स्पून आहे. असे 2 टेबलस्पून आपण खायचं म्हणजे गोड तेल घेणार आहोत. 1 टेबलस्पून म्हणजे पोहे खायचा जो चमचा असतो ना, ते 2 चमचे असं मेजरमेंट असतं. साधारण 2 टेबलस्पून म्हणजे पोहे खायचे 4 चमचे इतकं मी गोड तेल घेणार आहे. तुम्ही इथं पाहताय मी 1 टेबलस्पून हा चमचा भरून तेल घेतलेला आहे. हे तेल आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. त्याच पद्धतीने मी अजून 1 टेबलस्पून गोड तेल घेणार आहे आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे. आता इथे मी 1 टेबलस्पून हा चमचा घेतलेला आहे. याच चमच्याने आपण पाणी घेणार आहोत. आता या 1 टेबलस्पूनच्याच स्पूनने आपण 2 टेबलस्पून इतकं पाणी घेणार आहोत. 2 टेबलस्पून पाणी म्हणजे पोहे खायचे 4 चमचे इतकं पाणी. आता आपण 3 टेबलस्पून इतकी साखर घेणार आहोत. 3 टेबलस्पून साखर म्हणजे पोहे खायच्या चमच्याने म्हणाल तर 6 चमचे इतकी साखर आपण घेणार आहोत. आता या भांड्यामध्ये 1 टीस्पून एवढं आपण मीठ घालणार आहोत. 1 टीस्पून म्हणजे पोहे खायचा अर्धा चमचा इतकं मीठ आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता या मिश्रणामध्ये आपण खाण्याचा पिवळा रंग घालणार आहोत. इथे हळदीचा वापर करायचा नाही, कारण हळद वापरली तर ढोकळा आपला लाल होऊ शकतो, म्हणून इथं खाण्याचा पिवळा रंग थोडासा घातलेला आहे. मार्केटमध्ये सगळीकडे पिवळ्या रंगाचाच वापर केला जातो. आता हे मिश्रण साधारणपणे 1 मिनिट इतकं मिक्सरवर व्यवस्थित फिरवून घ्यायचं, जेणेकरून साखर मीठ सगळं एकजीव होईल. इथे मी 1 मिनिट इतकं हे मिश्रण मिक्सरवर फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही इथं पाहताय या मिश्रणामधील साखर मीठ सगळं विरघळलेलं आहे आणि अशा प्रकारचं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता या मिश्रणामध्ये आपण 1 कप बेसन म्हणजे बरोबर 250 ml च्या कपने 1 कप व्यवस्थित भरून घेतलेलं बेसन पीठ घालून घेणार आहोत.
तुम्ही इथे घरी दळलेलं बेसन वापरणार असाल तर ते अगदी बारीक दळलेलं बेसन पीठ वापरायचं आहे. इथे मी 250 ml च्या कपने अर्धा कप म्हणजे बरोबर 125 ml इतकं पाणी घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये 2 चिमूट इतका हिंग घालून घ्यायचा आहे. हिंग अत्यावश्यक आहे, तुम्ही हिंगाचा जरूर वापर करा. आता हे मिश्रण साधारणपणे 1 मिनिटभर झाकण लावून मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. हे मिश्रण मिक्सरवर व्यवस्थित एकजीव केल्यामुळं काय होतं, बेसन पिठामध्ये गिठळ्या राहत नाहीत आणि सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव होतं. आता या मिश्रणामध्ये आपण 1 टीस्पून म्हणजे पोहे खायचे बरोबर अर्धा चमचा इतकं सायट्रिक ॲसिड घालायचं आहे. सायट्रिक ॲसिडला काही ठिकाणी लिंबू सत्व असे देखील म्हटलं जातं. सायट्रिक ॲसिड घातल्यानंतर हे मिश्रण परत एकदा 1 मिनिटभर मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. 1 मिनिट मिक्सरवर फिरवल्यानंतर हे मिश्रण अशा प्रकारचे दिसेल. आता हे मिश्रण आपण साधारणपणे 10 मिनिटं तरी बाजूला ठेवून देणार आहोत झाकण लावून. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही अर्धा तास देखील ठेवू शकता. इथे आपण ढोकळा वाफवण्यासाठीची पूर्वतयारी करून घेऊ. इथं मी एका पातेल्यामध्ये साधारणपणे 1 इंच इतकं पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे स्टँड ठेवून घेतलेलं आहे. आता ढोकळा बनवण्यासाठी इथं मी कुकरच्या डब्याचा वापर करत आहे. तुमच्याकडं जर इथं केकसाठी नसेल तर तुम्ही तो देखील वापरू शकता. या डब्याला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि हा डबा देखील या पातेल्यामध्ये गरम होण्यासाठी ठेवून देत आहे. या गरम डब्यामध्ये आपण ढोकळ्याचं मिश्रण ओतल्यामुळे आपला ढोकळा खूप छान स्पंजी तयार होतो. आता आपण याच्यावर ठेवलेल्या झाकणाला देखील रुमाल बांधून घेतलेला आहे, जेणेकरून याच्यामध्ये जी तयार होणारी वाफ असते ना, ते वाफेचं पाणी आपल्या ढोकळ्यामध्ये पडायला नको म्हणून मी अशा पद्धतीने या झाकणाला रुमाल बांधून घेतलेला आहे. या पातेल्यामधील पाण्याला छान उकळी यायला हवी. आता या तयार झालेल्या मिश्रणामध्ये आपण सोडा घालून घेणार आहोत. याच्यामध्ये आपण बरोबर 1 टीस्पून इतका सोडा घातलेला आहे. 1 टीस्पून म्हणजे पोहे खायचा चमच्याचं माप विचाराल तर अर्धा चमचा आपण हा सोडा घालून घेतलेला आहे. सोडा घातल्यानंतर हे मिश्रण परत एकदा 1 मिनिटभर मिक्सरवर व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही इथं पाहताय 1 मिनिटभर मी हे मिश्रण व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे आणि आता त्या भांड्यातील पाण्याला देखील उकळी आलेली आहे. आता हे मिश्रण आपण त्या कुकरच्या भांड्यामध्ये पटकन ओतून घेणार आहोत. तुम्ही इथं पाहताय मी कशा पद्धतीने हे मिश्रण या भांड्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. या गरम केलेल्या डब्यामध्ये आपण मिश्रण ओतल्यामुळे आपल्या ढोकळ्याच्या मिश्रणाला पटकन उष्णता मिळते आणि ढोकळा खूप छान असा तयार होतो. आता याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आणि साधारणपणे 20 मिनिटं मध्यम गॅसवर आपण हे ढोकळ्याचं मिश्रण वाफवून घ्यायचं. मध्ये आधे झाकण अजिबात उघडायचं नाही. बरोबर 20 मिनिटं हे मिश्रण आपण वाफवून घेणार आहोत. 20 मिनिटं झालेली आहेत आणि आपला ढोकळा देखील तयार झालेला आहे. आपण झाकणाला रुमाल बांधल्यामुळे काय झालं पहा, ढोकळ्याच्या आतमध्ये पडणारं पाणी या रुमालावरतीच लागलेलं आहे आणि आपला ढोकळा अजिबात ओलसर झालेला नाही.
आपला ढोकळा इथं व्यवस्थित तयार झालेला आहे. ढोकळा तयार झालेला कसं ओळखायचं, तर या डब्याच्या आजूबाजूच्या ढोकळ्याच्या कडा देखील सुटलेल्या आहेत. आणि आता हा डबा आपण बाजूला काढून घ्यायचा आणि हे मिश्रण रूम टेम्परेचरला येईपर्यंत थंड करून घ्यायचं. आत्ताच या ढोकळ्याच्या कडा सुटलेल्या आहेत, याचाच अर्थ आपला ढोकळा व्यवस्थित तयार झालेला आहे. आता ढोकळ्यासाठी लागणारी आपण फोडणी तयार करून घेऊ. यासाठी एका फोडणी पात्रामध्ये मी थोडंसं तेल घालून घेणार आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा इतकी मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये आपण जिरे घालून घेणार आहोत. जिरे व्यवस्थित फुलले की त्याच्यामध्ये पांढरे तीळ घातलेले आहेत अर्धा चमचा. पांढरे तीळ घातल्यामुळे ढोकळ्याला खूप छान असा खरपूस अशी चव येते. आता याच्यामध्ये आवडीप्रमाणे हिरव्या मिरचीचे तुकडे करून घातलेले आहेत. हे एका चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालून घेतलेली आहेत. इथे मी छोटी छोटी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत, ती देखील या फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहेत. आता या तयार झालेल्या फोडणीमध्ये मी 2 टेबलस्पून इतकं पाणी घालून घेतलेलं आहे व याच्यामध्ये थोडीशी साखर आणि फोडणीसाठीचं लागणारं मीठ देखील घालून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता आवडीप्रमाणे कोथिंबीर घालून घ्यायची आहे. अर्ध्या लिंबाचा रस देखील याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. लिंबाचा रस आवश्यक घाला, याच्यामुळे ढोकळ्याला खूप छान असा फ्लेवर येतो. ही फोडणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि या पाण्याला आपण आता उकळी येऊ द्यायची आहे. या फोडणीला उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आणि ही फोडणी रूम टेम्परेचरला येईपर्यंत बाजूला ठेवून द्यायची. इथे तयार झालेला ढोकळा देखील रूम टेम्परेचरला आलेला आहे, म्हणजे तो व्यवस्थित थंड झालेला आहे. आता हा ढोकळा आता मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. मध्ये काढल्यानंतर तुम्ही याचे तुमच्या आवडीप्रमाणे मोठे छोटे असे पीसेस कट करू शकता. तयार झालेला ढोकळा पूर्णतः रूम टेम्परेचरला येईपर्यंत याचे पीस अजिबात कट करायचे नाही. मी सांगितलेल्या काही टिप्स किंवा मी सांगितलेलं प्रमाण तुम्ही व्यवस्थित लक्षात घेऊन जर हा ढोकळा बनवला तर अगदी मार्केटसारखा ढोकळा तुमचा घरी देखील तयार होऊ शकतो. तुम्ही तर पाहताय मी कशा पद्धतीने ढोकळ्याचे पीसेस कट करून घेतलेले आहेत. मार्केटसारखा ढोकळा बनवण्यासाठी ढोकळा बनवताना व्यवस्थित मेजरमेंट अत्यंत आवश्यक आहे. तसेच ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा बनवणार आहोत ते भांडं व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तसेच मध्यम गॅसवर एकसारखा 20 मिनिटं शिजवल्यामुळे आपला ढोकळा देखील मार्केटसारखा स्पॉन्जी तयार होतो. तयार झालेल्या ढोकळ्यातील एक पीस पहा. या ढोकळ्याच्या पीसला आजूबाजूला चारी बाजूनी जाळी देखील पडलेली आहे आणि अतिशय सॉफ्ट असा हा ढोकळा तयार झालेला आहे.
खूप छान मऊ असा, अगदी मी दाबल्यानंतर परत पूर्ववत होणारा असा हा ढोकळा आपला तयार झालेला आहे. आता या तयार झालेल्या ढोकळ्यावर आपण तयार केलेली फोडणी घालून घ्यायची आहे. हा तयार झालेला ढोकळा खाण्यास जितका हलका आहे ना तितकाच मनाला आनंद देणारा देखील आहे. ही मी बनवलेली खमण ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या Kitchen n much more या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.